सद्गुरुनाथ महाराज की जय. सुंदर असा एक पद सादर करत आहे. गुरुदेवा भेट दे मला, माझी शपथ हो तुला. गुरुदेवा भेट दे मला, माझी शपथ हो तुला. जीव लागलाय, जीव लागलाय, जीव लागलाय माझा जोरणीला, जीव लागलाय माझा जोरणीला. चुकी बाळाची माफ करावी, तुझ्या आशीर्वादाने झोळी भरावी. चुकी बाळाची माफ करावी, तुझ्या आशीर्वादाने झोळी भरावी. सावरून घे मला, माझी शपथ हो तुला. सावरून घे मला, माझी शपथ हो तुला. जीव लागलाय, जीव लागलाय माझा जोरणीला, जीव लागलाय माझा जोरणीला. भक्तिभावाने आलो तुला शरण, भक्तिभावाने आलो तुला शरण. नाव तुझे नाव घेता घेता यावे मरण, तुझे नाव घेता घेता यावे मरण. आधार दे मला, माझी शपथ हो तुला. आधार दे मला, माझी शपथ हो तुला. जीव लागलाय माझा जोरणीला, जीव लागलाय माझा जोरणीला. दास हा सांगे या जगाला, दास हा सांगे या जगाला. विसरू नका हो गुरुनामाला, विसरू नका हो गुरुनामाला. जीव लागलाय, जीव लागलाय माझा जोरणीला, जीव लागलाय माझा जोरणीला. गुरुदेवा भेट दे मला, माझी शपथ हो तुला. गुरुदेवा भेट दे मला, माझी शपथ हो तुला. जीव लागलाय, जीव लागलाय माझा जोरणीला, जीव लागलाय माझा जोरणीला. आनंद देवदत्त. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मन्मथ गवळी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तसेच एक सुंदर अशी धुमाळी सादर करत आहे. नाम एवढं मोठं धन, एवढं मोठं धन, नाम जीवाचं साधन, नाम जीवाचं साधन. नाम एवढं मोठं धन, एवढं मोठं धन, नाम जीवाचं साधन, नाम जीवाचं साधन. आनंद देवदत्त.